नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपली आता ही गाडी लोडिंग करायची चालू आहे. आता ही गाडी म्हटलं तर आपली कराड असेल, त्यानंतर आपल्याला नागठाण्याच्या इथं वरणे म्हणून गाव असेल, त्यानंतर बारामतीमध्ये एक दोन लोकेशन असतील, अशी शेअरिंगमध्ये आपण गाडी लोडिंगला घेतलेली आहे. आता जे शेतकरी मोठ्या लोडमधनं राहिलेले असतात किरकोळ किरकोळ रोपांचे, त्यांच्यासाठी आपण अशी आदनमधनं गाडी लोडिंग करून शेअरिंगमध्ये पाठवत असतोय. त्यामुळं शेतकऱ्यांनी मिनिमम शंभर दीडशे जरी झाडं असतील किंवा एक शंभर झाडं जरी असतील मिनिमम तरी बुकिंग करून ठेवायचं आहे. बुकिंग केल्यानंतर अशी आपण शेअरिंगमध्ये जी गाडी जात असत्या त्यातून ही रोपं अशी पाठवत असतोय. आता ह्या गाडीमध्ये आता हे बारामतीचं मटेरियल भरायचं चालू आहे. त्यानंतर आता आपण जे लिंबू भरणार आहे, आता कागदी लिंबू म्हणजे साई सरबती, आता ही अडीच वर्षाची रोपं आपण भरणार आहोत. त्यात त्यानंतर टिश्यू कल्चर सागवान भरणार आहे, आपल्याकडे ते पण मिळतंय. आता आपल्याकडं नर्सरी मोठी असल्यामुळं पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली अशी महाराष्ट्रातली अशी ही एकमेव सगळ्यात जुनी सगळ्यात मोठी नर्सरी. तर सगळ्या सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिल्यामुळं लोकांच्या बागा, शेतकऱ्यांच्या बागा डेव्हलप होतात आणि चांगलं उत्पादन घ्यायला शेतकऱ्यांना मदत होते. आता आपण जे आता यानंतर जो माल टाकणार आहे वरणे गावचा, हे नागठाणे साताराजवळ लोकेशन आहे. तर ते साहेब स्वतः आकाशवाणी केंद्रामध्ये रिटायर रिटायर आहेत. आता सकाळीच त्यांचं बुकिंग आलेलं आहे. त्यानंतर आता आपण जे बघणार आहोत ते लिंबू आणि सागवान याचं हे लोडिंग बघणार आहोत. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो ही गाडी लोडिंग चालू आहे. आता गाडीचे चालक मालक अरबाज असतील, आमच्या नर्सरीचे युवा सेल्समन रोहित कळंत्रे असतील, बघू शकतोय. अशा पद्धतीनं आता हे नियोजन चालू आहे. आमच्या नर्सरीचे मुकादम गड्यांचे आपले बडदे अण्णा असतील, त्यांच्या अध्यक्षतेखाली आता ही गाडी लोडिंग चालू आहे. थप्पी मास्टर आहेत बडदे अण्णा, नमस्कार. बघू शकतोय असे ऑलराऊंडर आहेत अण्णा आमचे. जे सी बी पण चालवतात, ट्रॅक्टर चालवतात, थप्पी पण चालवतात, वेळ पडली तर रोपं भरण्याचं सुद्धा काम करतात. असे हे ऑलराऊंडर आमचे बडदे अण्णा आहेत. आणि आमची बाकीची टीम तर आहेच. तर मित्रांनो आता आपण पुढं लिंबू भरताना भरणार आहे ते बघणार आहोत.
तर मित्रांनो बघू शकतोय आता लंच ब्रेक नंतर आता आपण परत गाडी भरायला घेतलेली आहे आणि थप्पी मास्टर आपले बडदे अण्णाच आहेत आणि त्यांची बाकीची टीम आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला श्री मानसिंग पवार साहेब हे आपले आकाशवाणी केंद्रामध्ये अधिकारी होते, आता रिटायर व्यक्ती आहेत आणि वर्णे गावचे आहेत ते. वर्णे म्हणजे आपलं जे सातारा रोडला नागठाणे म्हणून गाव येते, नागठाणे बोरगाव ह्या गावांच्या जवळच वर्णे म्हणून छोटंसं गाव आहे. आता त्या ठिकाणी सरांचं हे शेती आहे, वास्तव्यास सर वर्णे गावात आहेत, मूळचे ते त्या गावचे असल्यामुळं आता सरांनी जे नियोजन घेतलेलं आहे, आता हे लिंबू सरांचं आपल्याला लोडिंग करायचं आहे. बघू शकतो आपण पन्नास कागदी लिंबूची झाडं. आता जसं आपण सरांना सांगितलं होतं की रोपं चांगल्या क्वालिटीची दहा किलोच्या बॅगमध्ये आणि रोपाची उंची म्हटलं तर बघू शकतोय चार फूट उंची आहे, जसं आपण सरांना बोललेलो त्या पद्धतीनं. आता शेतकऱ्यांनी रोपं आल्यावर रोपं ही अशी पिशवीला धरायची आहेत. बघू शकतोय आमचा हा जो कामगार वर्ग ट्रेन जो आहे तो कसा पकडला आहे त्या पद्धतीनं पिशवी धरायची आहे, कारण जर आपण खोडाला पकडलं तर झाड उपसून हातात येण्याची शक्यता असते, कारण अति पाऊस आहे. आता बघू शकतोय आपण पाऊस आत्ता थांबलेला आहे, त्यामुळं आपल्याला हा व्हिडिओ बनवायला चान्स मिळाला आहे. नाहीतर आज आता गेली चार दिवस धोधो पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे एवढा पाऊस आहे, तुफान पाऊस. त्यामुळं शेतकऱ्यांनी रोपं आल्यावर आपल्याला पिशवीला धरून रोपं उतरायची आहेत. रोपं उतरून झाडाच्या सावलीत किंवा पत्रा स्लॅब खाली ठेवू नका, पावसाचे दिवस आहेत, ओपन जागेत ठेवा आणि त्याला पाणी घाला, कारण पावसाच्या पावसा असल्यामुळं झाडाच्या सावलीत ठेवलं तरी झाडाचे थेंब पडल्यामुळं पानं खराब होतात, त्यामुळं ओपन जागेत ठेवा आणि गरजेनुसार त्याला पाणी द्या. आता ही आपल्याला थोडीशी जास्त पाण्यामुळं रोपं हल्ल्यागत वाटतात, पण याला एक दोन दिवस ठेवल्यानंतर रोपाला घट्टपणा येतोय. आणि लागवड करत असताना कोणती रोपं घेतल्यावर एक चार ते पाच दिवस रोपं कमीत कमी ठेवायची आहेत, जास्तीत जास्त किती दिवस ठेवून आपण रोपं लावू शकतोय. आता हा आपला आहे कागदी लिंबू. कागदी लिंबू म्हटलं तर पातळ सालीचा, म्हणजेच त्याला पेपर लेमन आपण म्हणतो, त्यालाच आपण साई सरबती, कारण रस पूर्ण चांगल्या प्रकारे निघून जातोय. आणि याला आता पाऊस संपल्यानंतर आता हे आपलं जे लोडिंग बोललो तुम्हाला सुरुवातीला की जुलै महिन्यामध्ये चालू आहे, एंडिंगला बावीस जुलै. आता त्यानंतर अजून एक दीड दोन महिन्यानंतर पाऊस कमी झाल्यानंतर आपण याला पूर्णपणे पाणी बंद करायचं आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबरमध्ये फुलकळी येते आणि जानेवारीपासून आपल्याला डिसेंबर म्हण पासून म्हटलं तरी आपल्याला आपल्याला लिंबू हा विक्रीला मिळतोय. आपला बाजारात मार्केटमध्ये लिंबू येत असतोय. शेतकऱ्यांनी लिंबूमध्ये साई सरबती, कागदी लिंबू व्हरायटी लावल्यास शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या प्रतीचा देशी लिंबू आपण जो म्हणतो तो मिळतो. तर अशा पद्धतीनं हे पवार साहेबांचं आपण बघू शकतोय लोडिंग हे चालू आहे. आता आपल्या नर्सरीत जसं बोललो तुम्हाला गाड्या डेली लोडिंग असतात. आता बघू शकतो ही एक गाडी आपल्याला परत लगेच लोडिंग करायची आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या दररोज वीस ते पंचवीस गाड्या लोडिंग असतात. तर अशा पद्धतीनं तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.